आमचं डेकोरेशन झालेलं आहे हळदीच्या कार्यक्रमाचं आणि खूप मस्त केलेलं आहे सर्व. सर्वांनी मिळून मदत केली, मला हेल्प केली आणि खूप भारी वाटतंय. बघितल्यानंतर असं वाटतंय की बघतच राहावं. आजचा व्हिडिओ येतोय तुम्हाला हळदीच्या कार्यक्रमाचा. तर हळद 19 तारखेला होती, पण आज आम्हाला आहे ना आदल्या दिवशीच हळद जात्यावरती दळायची होती, त्यामुळे त्याची तयारी करायची होती. आणि मी सकाळी लवकर मार्केटला आली. मला आहे ना वेगवेगळ्या प्रकारची फुलं पाहिजे होती, झेंडूची, गुलाबाची, शेवंतीची. आणि आज आहे ना मला डेकोरेशन करायचे. राहुल दादा आहे ना चहा पितोय, तर हे शॉप आहे ना आमच्या ओळखीचंच आहे, तर त्याने चहा पण मागवला आमच्यासाठी. फुलं घ्यायला आली मी, आमच्या घराजवळच राहिला आहे या ताई भाऊ, त्यांच्या दुकानावर शॉपवरती मस्त सर्व काही फुलं छान फ्रेश फ्रेश आहे. घेतली मी आता, लागली तर परत येतील मुलं. आता आहे ना व्हिडिओ थोडे पुढे मागे होणार आहे, कारण लग्नाचा व्हिडिओ सर्वांनाच बघायचा होता, त्यामुळे मी ते आधी शेअर केले. जे बाकीचे व्हिडिओ आहेत ते पण तुम्हाला आता हळूहळू शेअर करते मी. आज आहे ना 18 डिसेंबरचा व्हिडिओ येतोय, तर आजच्या दिवशी छान असं मस्त डेकोरेशन चालू आहे. ओट्यावरतीच करतोय आम्ही. थोडंसं ग्रीन मॅट लावलं आहे आणि त्यावरती माळा. तर ह्या माळा मी पुण्यावरून आणल्या होत्या तुळशीबागेतून. सागरदादा आणि राहुल दोघे पण तिथे लावताय. का तुझी
जाता आणले ना
ते पाहिजे ना जातं.
या हळद हळद दळायचं जात आहे.
हां.
नाही नाही, तू नवं जात आणलं होतं ते.
आणायचं तो काय राहून जाईल. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला, आज आहे हळदीचा कार्यक्रम, म्हणजे हळद 19 तारखेला आहे, पण आम्ही ना जात्यावर आहे ना आज हळकुंड दळणार आहोत. तर थोडंफार त्याचं डेकोरेशन वगैरे चालू आहे. सागरदादा आणि राहुल दोघे पण करताय. लाईटची गरज आहे का सागर? दिवसा काही गरज नाही ना लाईट?
नाही, बंडूला म्हणलं होतं, बंडू म्हणे लाईट दिवसाची काही गरज नाही.
दिवसाची, रात्रीची आपल्याला काही गरज नाही, आपण इथं नाही आहे रात्री. हां, रात्री आहे संगीतचा कार्यक्रम. तर आता अजून बरेच पाहुणे यायचे बाकी आहे. सर्व आल्यानंतर मग इथे हळद फोडायला घेतील आणि त्यानंतर मग हळद दळायचा कार्यक्रम चालू होईल. तर नक्की आजचा पण व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि मी आज ही पैठणी काठापदराची साडीच नेसली आहे. थोडंसं आवरलं आहे, पण मला जायचं आहे मार्केटला, फुलं आणायची ना, तर म्हटलं मार्केटमधून येते, त्यानंतर थोडंफार मस्त डेकोरेशन करू आम्ही. चला, जया पण आली आहे. सर्वजण स्वयंपाक करताय, काय करताय, चला आता घरात आपण बघू. बऱ्याच जणांना आहे ना उपवास होता संकष्टी चतुर्थीचा, त्यामुळे मग थोडा स्वयंपाक बनवला, साधा भात बनवला, चपात्या आणि बटाट्याची भाजी बनवली. तर खाली कढईमध्ये ना मोठ्या कढईमध्ये साबुदाणा खिचडी पण इथे बनते.
संध्या आणि सविता दोघी जणी मिळून खिचडी बनवत होत्या. बाकीच्यांचं सर्वांचं काही ना काही काम चालूच होतं. काही जेवण करत होते, काही बाहेर तयारी करत होते. मोठी बहीण अरुणाक्का ती तुळशीची पूजा करते आणि माझी मोठी दाजी आहे ना, तर त्यांना काही सुट्टी मिळाली नाही, पण पुढच्या महिन्यामध्ये ते नक्की येतील, कारण सौरभचं लग्न आहे 22 जानेवारीला. आईने तुळशीला आहे ना मौली धागा असतो ना लाल पिवळा, तो बांधला आणि वरतून ओढणी टाकली. थोडी सजावट केली आम्ही माळा वगैरे लावून. आणि आज आहे संकष्टी चतुर्थी, तर आज हळद फोडायची होती आम्हाला. त्याआधी गणपती बाप्पांचा छोटासा कागदी फोटो जो हळदी कुंकवाच्या बाजारामध्ये देतात ना, तो लावावा लागतो. तो लावल्यानंतरच मग हळद फोडतात, जात्यावरती हळद बारीक करतात आणि नंतर मग ती हळद नवरीला लावतात. तर लग्नामध्ये ना ह्या सर्व काही विधी ना कराव्याच लागतात. आता सर्वात आधी गणपती बाप्पांना गंध लावून अक्षदा लावून त्यांची पूजा करून घेतली. घरामध्ये पण बाप्पा आहे तर त्यांचीही पूजा करायची आहे, पण आधी या छोट्याशा फोटोची पूजा करावीच लागते. तर इथे दरवाजावरती काही लावता येत नव्हता फोटो आम्हाला, त्यामुळे मग आम्ही असा बाजूला लावला आहे भिंतीजवळ, म्हणजे पूजा करता येईल. लग्नामध्ये हळदीच्या दिवशी आंब्याच्या ढाळी लावतात दरवाजाला, मंडपाला. तर वडील घेऊन आले होते. पूर्वी ना बैलगाडी भरून आंब्याच्या ढाळ्या यायच्या आणि जे गाडी वाहन असायचे ना त्यांना गंध अक्षदा लावून ओवाळायचं, त्यांच्यावर टॉवेल टोपी टाकायची, बैलांची पूजा करायची आणि नंतर मग ही आंब्याची डाळी ना लाकडी मंडप असायचा तेव्हा कापडी नसायचा, त्यावरती टाकायची. पूर्ण मंडप आंब्यांच्या डाळीनीच भरून जायचा, खूप भारी वाटायचं. पण आता एवढी झाडं पण राहिली नाही आणि बैलगाडी बैलजोडी पण राहिलं नाही.
हा, 1 रुपया बांधायचा का बदाम, खारी, खोबरं.
1 रुपया तांदूळ बांधायचे.
हा, तांदूळ बांधते ना.
हा, सांगा. सुपारी ची एक चौथी गाठ आहे.
बदाम सुपाऱ्या सर्व आणलंय बाहेर.
हा, 5 गाठी द्यायला त्या
हा, सगळं जे लागतं ते बांधा.
लई जाड होईल आता.
पाना पाना असे वर बांधून घे.
हा, असंच असं.
आंब्याचं पान पण बांधता येतं.
खालचं
खारी, खोबरं, 1 रुपया आणि सुपारी पैसा.
भाऊ खाली जाईल ते. बांधा बांधा.
फडकं भिजावलं नाही का? भिजावलं मग खाली कर, हे कर खाली.
आडवा कर वैशू मावशी.
ए बाई, ते कुठे?
छान दिसले असते. पाहू ना मला.
तू एक हात पुढं कर मेहंदीचा.
लावा सगळ्या लावा.
अगं लाव सगळ्या लावा.
नाही, लाव लाव लाव. हा.
थांबा थांबा, यांना लावते.
मला लावा हळदी कुंकू.
थांबा, मी सगळ्यांना लावते. थांबा दोन
तांदळाचे आणले का?
नाही ना बाई.
तांदूळ द्या.
धरा वाई धरा भारती.
लावा एकमेकींना आता हळदी कुंकू. माझ्या सर्व मावशी, मामी, बहिणी सर्वजण हळद कुटायला दळायला बसलेले. मामी सर्वांना हळदी कुंकू लावून घेते आता, कारण नवरीची हळद दळण्यापूर्वी ना सर्व सुवासिनी एकमेकींना हळद लावतात. त्यानंतर मग मी घरामध्ये आली. हार आणला होता मोठा गणपती बाप्पांसाठी, कारण आज होती संकष्टी चतुर्थी, तर बाप्पांची पण पूजा करायची बाकीच होती. संध्याकाळी आम्ही घरी नसणार आहोत, कारण संध्याकाळी ना संगीतचा कार्यक्रम आहे, तर सकाळीच बाप्पांना हार दुर्वा वाहून दिली, पूजा करून घेतली. आणि खरं सांगते, बाप्पांच्या आशीर्वादामुळे ना पूजाचं लग्न खूप छान व्यवस्थित असं पार पडलं, कोणत्याही प्रकारचं संकट आलं नाही. सर्व काही बाप्पांनी सांभाळून घेतलं. लग्नाचे 2-3 दिवससुद्धा थंडी कमी झाली होती आपोआप, त्यानंतर थंडी पुन्हा वाढली, तर हा बाप्पांचा चमत्कार असावा. आणि खरंच सर्व काही कार्य ना एकदम छान अशा पद्धतीने ना झाले. तुम्हाला सर्व काही व्हिडिओ मी नक्कीच शेअर करते. सकाळचे 12 साडेबारा वाजले होते. सर्वांचा स्वयंपाक झालेला होता, काहींना उपवास होता तर त्यांच्यासाठी साबुदाणा बनवला आणि बाकीच्यांसाठी स्वयंपाक पण बनवला होता. आधी सर्व माणसांना मुलांना वाढलं, त्यांना जेवू घातलं. त्यानंतर सर्व बायका बसल्या, सर्व काही फॅमिली नातेवाईक आलेली होती, सर्वांना जेवायला वाढलं. त्यानंतर मग बाहेर ना हळद कुटायची होती, तर हे 5 छोटे छोटे दगड आणले, कारण आधी दगडावरती हळद आहे ना थोडीशी बारीक करून घ्यावी लागती, त्यानंतर मग ती जात्यामध्ये टाकून दळायची असते. बाजूला इथे आम्ही आता डेकोरेशन करायला सुरुवात केली आहे. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे ना आईच्या घरून आणली मी, खूप छान आहे ना, आईने ह्या वर्षीच पंढरपूरला घेतली, मला पण खूप आवडली. तर मी आज आहे ना पूजेमध्ये ठेवलेली आहे. चौरंगावरती फुलांची रांगोळी काढली त्यांच्यासमोर आणि आता त्यांची पूजा करून घेते. खूप छान मस्त आता आम्ही ना सर्व मिळून डेकोरेशन करणार आहोत, फुलांचं रांगोळी काढणार आहोत आणि त्यामध्ये ज्या काही वस्तू मी आणलेल्या आहे ना दगडी, त्या ठेवायच्या होत्या मला, तर सर्वांनी मिळून आम्ही केलं. तर तुम्ही नक्की व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा, खूप भारी झालेलं आहे आणि ओट्यावरतीच केलं आम्ही सर्व हे. कालचे सर्व काही लग्नाचे व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केले, तर त्यामध्ये ना काही निगेटिव्ह कमेंट पण होत्या की पूजा रडली नाही, तर असं नाही आहे. पूजाच्या डोळ्यात ना लेन्स लावलेली होती, तर तिला खूप वाईट वाटत होतं, रडू पण येत होतं, पण ती लेन्स तिला काढता येत नव्हती आणि त्यामुळे ती रडली नाही जास्त. आतापर्यंत तिनेच आम्हाला खूप सांभाळून घेतलं, त्यामुळे ती आम्हाला धीर देत होती आणि रडू देत नव्हती. पण बऱ्याच ताईंना असं वाटलं की पूजा रडली नाही, आम्ही खूप जास्त रडलो नाही.
खूप साऱ्या लग्नाचे व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेले, तर त्यामध्ये मला खरंच खूप रडू यायचं, पण पूजाचा आनंद बघून खरंच मी रडणं विसरून गेले होते. तर तुम्हाला जे पण समजायचं ते समजा, कारण माझ्यासाठी ना पूजाचं लग्न म्हणजे एक खूप मोठं स्वप्न आहे. आपली पूजा आता तुम्हाला रोज घरामध्ये दिसणार नाही, या गोष्टीचं कुठंतरी वाईट वाटतं. पण मुलगी ही अशी वस्तू आहे ना जी आपण आपल्या घरामध्ये ठेवू शकत नाही. कधीतरी तिला परक्याच्या घरी जायचं असतं, सासरी राहायचं असतं. आणि पूजा खूप जास्त लांब नाही आहे, आपल्या जवळच आहे, आपल्या आसपासच आहे. रोज ती तुम्हाला दिसेल पण, कारण ती दरवाजात उभी राहिली ना मी तरी पण मला दिसते. त्यामुळे मग एवढं पण काही वाईट वाटण्यासारखं नाही आहे, कारण ती इथेच आहे आपल्यासोबत. आणि अजून एक, तिच्या घरामध्ये तिची दुसरी आई पण आहे, म्हणजे माझी बहीण ऋतू. तिला खूप सांभाळून घेते, तिला जीव पण लावते आणि दोघींचं खरंच खूप छान बॉन्डिंग आहे, खूप छान जमतं. त्यामुळे मला खरंच पूजाची चिंता नाही आहे. अर्चना, मी, जया, अर्चना ताई, आम्ही सर्वांनी मिळून आहे ना छान असं मस्त डेकोरेशन केलं फुलांचं, फुलांची रांगोळी काढली आहे. सर्व काही डेकोरेशन करायला आहे ना आम्हाला 1 ते 1.5 तास लागला, पण खूप भारी दिसत होतं. समोर आहे ना ग्रीन मॅट आणि त्यावरती गणपती बाप्पा, माळा, खाली विठ्ठल रुक्मिणीची मूर्त आणि समोर अशी फुलांची रांगोळी, त्यावरती दगडी वस्तू, बाजूला फुलांच्या पाकळ्या करायचं पण काम चालू आहे. मला आहे ना खूप हौस होती अशा प्रकारचं डेकोरेशन करायची आणि ज्या दगडी वस्तू मी आणल्या ना त्या माझ्या स्वतःसाठीच आणल्या, कारण मला रेसिपी चॅनलसाठी लागत होत्या. आणि इकडे हळद पण कुटून झालेली होती. आता जात्यावरती हळद बारीक करताय आणि हळद जेव्हा दळत असतात ना जात्यावरती तेव्हा खूप भारी गाणं म्हणतात.
पायाला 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 देवरातीला ग सईबाई
फिरवा.
पायाला पायाला.
सर्व काय आता आमचं डेकोरेशन झालेलं आहे हळदीच्या कार्यक्रमाचं आणि खूप मस्त केलेलं आहे सर्व. सर्वांनी मिळून मदत केली, मला हेल्प केली आणि खूप भारी वाटतंय. बघितल्यानंतर असं वाटतंय की बघतच राहावं. आणि तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. सर्वजण घरामध्ये जेवण करताय. हळद पण दळून झाली आहे जात्यावरती आणि खूप भारी वाटतंय सर्व. चला, मेहंदी काढायचं पण काम चालू आहे माझं आणि एडिटिंग पण करते. घरी खूप जास्त पाहुणे आहे ना, व्हॉइसवर करायची होती म्हणून इकडे आली आहे मी बहिणीच्या घरी. तर हे बघा, सांजोऱ्यांची एडिटिंग चालू आहे. आजचा व्हिडिओ लेट आला तुम्हाला आणि पूजा मेहंदी काढते. खूप छान मस्त मेहंदी काढली.
Mother of bride.
अरे बापरे, <laughs> पूजाचं कधीच चाललं की मम्मी तुझ्या हातावर मेहंदी काढून देते मी. आत्याच्या, मावशींच्या, सर्वांच्या हातावरती मी ना मेहंदी काढली. खूप भारी मस्त. पूजा नवरी असून सर्वांच्या हातावरती आज ना मेहंदी काढत होती, तर माझ्या हातावर पण तिने खूप मस्त मेहंदी काढली. एका हातावर पुढे काढली, एक दुसऱ्या हातावरती मागून काढली आणि अशा प्रकारे माझी ही मेहंदी. चला, सर्वजण मेहंदीच काढत होते घरामध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.